पण फक्त झालंय काय, हजार दीड दोन हजार घरांची लॉटरी काढायची म्हणजे पावणे दोन लाख गिरणी कामगार शांत की आपला नंबर येईल म्हणून त्या दीड पावणे दोन हजारात. मी सगळी प्रोसिजरला दोन तीन वर्ष काढायची, पुन्हा दोन तीन वर्षांना हजार दोन हजार घरांची लॉटरी काढायची. हेच चाललंय किती गेले कितीक वर्ष. त्यामुळे माझी गिरणी कामगारांना एक विनंती आहे की आम्हाला दोन हजार नाही, आम्हाला पावणे दोन लाख गिरणी कामगार आहेत ना, सर्वांसाठीची घराची कुठे घरं बांधणार आहेत, कुठे देणार आहेत ती सांगा. जर आम्ही ते कागदपत्र त्याची पूर्तता तुम्हाला नाही करू शकलो दिलेल्या वेळेत तर आमचं घर कॅन्सल करून टाका परमनंटली. परंतु सांगा तर घर कुठे देणार आहेत? पनवेलला, त्या वाडा रोडला, नाशिक रोडला. अरे का विषय काय होता मुंबईमध्ये मराठी माणसाला किंवा गिरणी कामगारांना घर ना, मग तो विषय गेला कुठे? मराठी माणसाला हळूहळू बदलवलं जातंय. मुंबईमधून आपणच स्वतःहून आलो की ठाण्यात चालेल, इथे चालेल, का चालेल? आजला एका एका घराचे आठ आठ वारसदार झालेत. काही उरले सुरलेत गिरणी कामगार, त्यांना तरी तुम्ही त्याचं हे द्या, ते असेपर्यंत हयात असेपर्यंत तरी घरं द्या. नाही तर सरळ सांगून टाकायचं या सर्व राजकीय पक्षांनी. मी एका कोणत्याही पक्षाबद्दल बोलत नाही की बाबा तुम्ही मराठी आहेत, मी मराठी माणूस मुंबईमध्ये नको आहे, आम्ही कमी करण्याचाच प्रयत्न करतोय, त्यामुळे मुंबईमध्ये घरं तुम्हाला भेटणार नाही असं स्पष्ट करून तरी टाका ना.